40 वर्ष आमच्या कुटुंबाने याच्यासाठी वाट बघितली.
भाग्य असावं लागतं.
भाग्य असावं लागतं. ह्या 40 वर्षाच्या वाटेमध्ये आम्हाला आमचे एक आजोबांची पिढी गेली, आमच्या मधली वडिलांची पिढी गेली आणि मान भेटल्यानंतर ना आमच्या डोळ्यात आनंद अश्रू होते आणि एक सुकावा पण होता मनाला की अखेर माऊलींनी आपली इच्छा पूर्ण केली. आणि मग ह्या 20व्याला बैलांना आम्ही हे असं आमची मुलं हाताने खाऊ घालतात. जसं काय एखाद्या लहान बाळाला आपण जसं हाताने खाऊ घालतो तसं आमचे सर्व सहकारी हाताने खाऊ घालतात.
हाताने खाऊ घालतात. माऊली रामकृष्ण हरी वारीच्या वाटेवर पंढरपूरला जात असताना अनेक सेवेकरी भेटतात, अनेक भाविक हे वारकऱ्यांची सेवा करत असतात. तशीच सेवा हे दोन बैल करतात. माऊलींचा हा मोठा रथ पंढरीपर्यंत घेऊन जाण्याचा मान या दोन बैलांना भेटलाय. आणि जे घुंडरे पाटील आहेत त्यांची बैलजोडी आहे. घुंडरे पाटलांसोबत मी काही मिनिटं बोलतो. काय सांगाल, हा मान भेटेल असं वाटलं होतं का आणि काय भावना आहेत आज?
नव्हतं वाटत. आम्ही बरेच वर्ष प्रयत्न करत होतो, आम्हाला हा मान थोड्या थोड्या कारणाने हुलकवणी देत होता, पण ह्या वेळेस माऊलींनी आमची इच्छा पूर्ण केली ना आम्हाला मान लागला.
म्हणजे याच्यासाठी वाट पण बघावी लागते,
40 वर्ष आमच्या कुटुंबाने याच्यासाठी वाट बघितली.
भाग्य असावं लागतं.
भाग्य असावं लागतं. ह्या 40 वर्षाच्या वाटेमध्ये आम्हाला आमचे एक आजोबांची पिढी गेली, आमच्या मधली वडिलांची पिढी गेली, आता ही पिढी आम्हाला मुलांच्या वाटेला हे भाग्य आलंय.
हे कोण आहेत मुलं चारा खाऊ घालतायत बैलांना?
हे सगळं आमचा ग्रुप आहे, आमचे सहकारी आहे सर्व, बैलांची सर्व देखरेख हेच करतात.
बर, आता वर्षभर हे बैल कुठल्या कामासाठी असतात?
ही बैल आता ह्या वर्षी बावधांचं बगाड होतं काशीनाथाचं, त्याच्यासाठी ही बैल होती आणि त्या बावधांच्या बगाडातली सर्वात मोठ्या मापाची आणि सर्वात शक्तिशाली बैल ही आम्ही घेतलेली बैल. आणि त्याच्यानंतर ना ही शेतीचे आपले पारंपरिक कामं असतात ना, नांगरणी म्हणा, परत कुळव म्हणा, ह्या कामाला.
शेतीचे काम. तुम्ही आळंदीचे का मूळ?
हो, शेतीचे. हो, आम्ही आळंदी.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली Ashadhi Wari. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
काय नाव काय बैलाची? याचं नाव काय या बैलाचं?
याचं नाव राजा आहे, प्रधान
राजा. आणि याचं नाव? हा प्रधान आणि हा राजा. बघा कसे छान नाव ठेवलेत बैलांचे. राजा प्रधानाला माऊलींचा रथ ओढण्याचा मान भेटलाय.
राजा आणि
हा मान कोणालाही भेटत नाही.
काय भावना होत्या जेव्हा तुमचं नाव अनाऊन्स झालं आणि तुम्हाला मान भेटला, त्यावेळेची काय रिॲक्शन होती?
आमच्या डोळ्यात पाणी होतं, आनंदाश्रू होते आम्हाला की आम्हाला इतके, आणि आम्हाला त्रास पण भरपूर झाला. आम्ही प्रयत्न इतके केले की आम्ही रात्रीचा दिवस एक केला, 2 महिने आम्ही कसंच आमच्या घरात नव्हतं, आम्हाला मान भेटच तोपर्यंत. आणि मान भेटल्यानंतर ना आमच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि एक सुकावा पण होता मनाला की अखेर माऊलींनी आपली इच्छा पूर्ण केली. ज्यावेळेस आमचं नाव अनाऊन्स झालं मग आम्ही बैल बघायला सुरुवात केली आणि हे 2 बैल आणि अजून आमचा अजून एक जोड आहे संग्राम आणि सावकार, हा एक आम्ही हिंजवडी इथून घेतला.
बर, आता बैल आता रस्त्याने याला रथाला जुंपलेले असतात, त्यांची खायची प्यायची व्यवस्था काय असते?
अशी 4 बैल आम्ही घेतली. आता दर ठिकाणी पालखी ज्यावेळेस तळावरून निघते त्यावेळेस सकाळी त्यांना पाणी दिलं जातं, रात्रीचा चारा सकाळचा चारा असतो. आणि आता आपण ज्या विसाव्यावरती थांबलेलो आहे हा विसावा खास माऊलींनी ह्यांच्यासाठीच ठेवलेला आहे की ह्या मुक्या प्राण्याचे आराम व्हावा ह्याच्यासाठी हा विसावा आहे.
बर, बैलांसाठी
आणि मग ह्या विसाव्याला बैलांना आम्ही हे असं आमची मुलं हाताने खाऊ घालतात, जसं काय एखाद्या लहान बाळाला आपण जसं हाताने खाऊ घालतो तसं आमचे सर्व सहकारी हाताने खाऊ घालतात.
हाताने खाऊ घालतात.
हेच ह्या वारीत बघण्यासारख्या गोष्टी आहेत, ह्या प्रत्येक वारकऱ्यांनी अनुभवावे.
रोज डॉक्टर तपासणीसाठी येतात.
डॉक्टर रोज तपासणीसाठी येतात, जसं जिल्हा बदलल तसे जिल्ह्याचे डॉक्टर पुढल्या जिल्ह्याच्या डॉक्टरला रिपोर्टिंग करून आमच्या बैलांची पूर्ण डिटेल देत असतात.
हे बैल लहानपणापासून आहेत की विकत घेतले, आणि घेतले असतील तर काय किमतीचे बैल आहेत ते?
आता आम्ही ह्याची ॲक्च्युअलमध्ये किंमत 10 लाखाच्या वरती आहे, पण ज्या मालकाकडून आम्ही घेतलं तो त्या मालकाने आम्हाला ही बैल 6 लाखाला आम्हाला दिलेली.
बर, 6 लाखाला दिलेत. बघा हे बैल, बघा हे बैल हत्तीसारखे उंचच्या उंच आणि तगडे बैल आहेत. बघा राजा आणि प्रधान गुंडरे पाटील या परिवारांना हा मान भेटला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हाताने चार चारताय माऊली. नाव काय आपलं?
प्रतीक शिवाजी मुंगसे.
किती वर्षापासून मैत्री प्रधान आणि राजासोबत?
एक 2-3 महिने झाले.
बर, ओळखतात लगे बघितलं की?
हा. हा, लगेच ओळखतात.
कशी आहे तुमचं बरं एकमेकाशी लळा कसा लागलेला, कसं ओळखता एकमेकांना?
एक नंबर, काही विषयच नाही. बैल आहे ना, हातानेच खाऊ घालतो आम्ही, रोडनी आहे ना.
बघितलं की लगेच येतात.
लगेच, हो.
राजा म्हणले की.
हो, राजा.
तुमचं नाव काय माऊली?
आदित्य मुंगसे.
आदित्य.
हा.
तुम्ही पण सेवाच करता बैलांची.
हा.
बघा हत्तीसारखे बैल आहेत राजा प्रधान आणि त्यांना माऊलींचा रथाला ओढण्याचा मान भेटलेला आहे. खरं म्हणजे बैल हे 10 लाखाचे आहेत, मात्र त्याची किंमतच काय, त्याला काय किंमत लावावी त्याची. माऊलींचा रथ ओढण्याचा मान त्यांना भेटलेला आहे. आणि रथाचे जे सारथ्य करतात ते गुंडरे महाराज आपल्या सोबत होते, गुंडरे पाटील आपल्या सोबत होते. त्यांनी सांगितले आमच्या डोळ्यातून अश्रू येत होते, अशा त्यांच्या भावना आहेत.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. आपण लेट्सअपच्या अभंगवारीच्या मार्फत वारीच्या वाटेवरील अशा अनेक स्टोऱ्या उलगडण्याचा प्रयत्न करू, सांगण्याचा प्रयत्न करू. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Nira.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.